मित्रांनो, यंदाच्या बिग बॉसमध्ये टॉप 5 नाही तर टॉप 6 फायनलिस्ट आहेत. त्यांच्यापैकी कोण जिंकणार हे जाणून घेण्यासाठी आता सगळेच उत्सुक आहेत. बिग बॉस मराठीचे काही लेटेस्ट वोटिंग ट्रेंड आता समोर आले आहेत. बिग बॉस मराठी फॉलो करणाऱ्या काही पेजेसनी हे इनसाइड वोटिंग ट्रेंड सोशल मीडियावर शेअर केले. या लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार suraj chavhan हा सगळ्यात जास्त वोट मिळवून आघाडीवर आहे. त्याच्या खालोखाल सगळ्यात जास्त वोट ankita वालावलकर हिला पडले आहेत. सध्या या दोघांमध्ये विजेतेपदासाठी चुरस रंगलेली पाहायला मिळत आहे. संपूर्ण सीझन वोटिंग ट्रेंडमध्ये पहिलं किंवा दुसरं स्थान टिकवून ठेवणारा abhijeet शेवटच्या आठवड्यात मात्र वोटिंग चार्ट्समध्ये तिसऱ्या स्थानावर गेला आहे. nikkiशी पुन्हा झालेली त्याची मैत्री अनेकांना खटकलेली दिसत आहे, असं त्याच्या वोटिंग ट्रेंडमधून समोर येत आहे. तर धनंजय पवार चौथ्या स्थानावर आहेत. शेवटच्या आठवड्यात येऊन धनंजय यांना त्यांचा हवा तसा खेळ दाखवता आला नाही, याचा परिणाम वोटिंगमध्ये दिसतोय. तर nikki पाचव्या स्थानावर आहे आणि janvhi किल्लेकर शेवटच्या सहाव्या स्थानावर आहे. पुन्हा एकदा nikki आणि janvhi यांची झालेली मैत्री प्रेक्षकांना खटकलेली दिसते. आता या वोटिंग ट्रेंडपेक्षा फिनालेमध्ये होणारे इव्हिक्शन वेगळे असू शकते. बिग बॉस मराठी सीझन 6चा विजेता कोण होणार हे पाहण्यासाठी आता सगळेच उत्सुक आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.